नमस्कार मंडळी, आज आपण माहिती घेणार आहोत एव्हरग्रीन पर्सनॅलिटी देणाऱ्या बुध या ग्रहाचं रत्न पाचू. मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्याबरोबर गप्पा मारतो आहे माझं चॅनल Jyotish Katta यावरून. कृपया ज्योतिषशास्त्रातल्या विविध मुद्द्यांची माहिती घेण्यासाठी Jyotish Katta हे चॅनल अवश्य सबस्क्राईब करा आणि हो, सोबत दिलेलं बेलचं चिन्हसुद्धा दाबा, जेणेकरून माझे नवीन येणारे, नवीन अपलोड होणारे जे व्हिडिओज आहेत त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला मिळू शकेल. आणि हो, ज्यांनी अगोदरच हे चॅनल सबस्क्राईब केले त्यांचे अगदी मनापासून आभार. चला तर मग आज आपण माहिती घेऊया बुध ग्रहाचं रत्न पाचू याची. त्याला इंग्रजीमध्ये एमरल्ड तर हिंदीमध्ये पन्ना असं देखील म्हणतात. याचा रंग हिरवागार असतो, अर्थात हिरव्या रंगाच्या विविध छटा याच्यामध्ये दिसतात. कधी हिरवा कंच, कधी काळपट हिरवा, कधी अगदीच पांढुरका हिरवा, तर कधी कधी अगदी हिरवा गार. पाचू हा बुध ग्रहाचं प्रतिनिधित्व करणारा असल्यामुळे आधी आपण बुध ग्रहाचं कारकत्व काय आहे ते पाहूया. बुद्धी, विद्या, चातुर्य, वक्तृत्व, कला, लेखन, मानसशास्त्र, ज्योतिषशास्त्र, स्मरणशक्ती, मज्जातंतू हा सकारात्मक भाग आहे. तर नकारात्मक बाजूमध्ये वेडेपणा, तोतरेपणा, वाईट विचार, फसवणूक, आळस, डोकेदुखी, कागदोपत्री घोटाळे या गोष्टी येतात. पाचू हे रत्न सहसा निर्मळ आणि निर्दोष नाही मिळत. ते प्रकाशामध्ये पाहिलं ना की त्याच्यामध्ये अनेक काळ्या रंगाच्या छटा आढळतात, ज्याला झिरम असं देखील म्हणतात. जो पाचू एकदम स्वच्छ आणि हिरवागार असतो तो बऱ्यापैकी महाग सुद्धा असतो आणि दुर्मिळ सुद्धा. पाचू या रत्नाचा हार्डनेस हा फार कमी असतो, त्यामुळे अंगठीमध्ये जडवताना अतिशय काळजी घ्यावी लागते. अग्नीमुळे हा निस्तेज सुद्धा होतो, म्हणून अग्नीपासून सहसा याला दूर ठेवणं जास्त आवश्यक असतं. आता आपण व्यक्तिमत्व आणि व्यावसायिक दृष्टिकोनातून पाचू या रत्नाचा उपयोग पाहूया. मानवी शरीरातील मज्जासंस्थेवर या रत्नाचा प्रसारित होणाऱ्या हिरव्या वैश्विक किरणांचा अत्यंत अनुकूल परिणाम होत असतो आणि म्हणूनच थकलेल्या मज्जातंतूंना या रत्नाच्या वापरामुळे उत्तम अशी टवटवी येताना दिसते. आणि म्हणूनच बौद्धिक कामं करणाऱ्यांना, व्यवसायामध्ये ज्यांना सतत बोलावं लागतं अशा वकील, ऑडिटर्स, सेल्समॅन, वक्ते, शिक्षक, प्राध्यापक, निरनिराळ्या क्षेत्रातले सल्लागार, साहित्य क्षेत्रातील मंडळी यांना पाचूच्या हिरवागार रंगाने अत्यंत चांगला फायदा होताना दिसतो. बुद्धी सतत काम देते, व्यक्तिमत्व आकर्षक, एव्हरग्रीन होतं, दुसऱ्यावर चांगल्या पद्धतीने छाप पडते. हिरवा रंग अंगामध्ये भिनायला लागला की शरीरामध्ये असलेल्या पिवळ्या रंगाचा म्हणजेच उष्णतेचा दुष्परिणाम सुद्धा कमी होतो. त्यामुळे स्वभावामध्ये असलेला तामसीपणा, रागीटपणा, हट्टीपणा कमी होतो. उत्स्फूर्तपणे बोलण्यावर, मुद्दे मांडण्यावरती उत्तम असं प्रभुत्व येतं. बुध हा ग्रह विचारांचं व्यक्त स्वरूप लिखाणाच्या आणि बोलण्याच्या माध्यमातून दर्शवत असल्यामुळे लिखाणाचे आणि बोलण्याचे व्यवसाय करणाऱ्यांना पाचू हे भाग्यरत्न ठरतं.
बुधावरून बुद्धीचा समतोलपणा सुद्धा पाहतात. त्यामुळे ज्या मंडळींना कोणत्याही गोष्टीचा निर्णय घेताना बुद्धीचा गोंधळ होतो, काल्पनिक भीती वाटते, द्विधा मनस्थिती निर्माण होते, तसंच लहान सहान अगदी बारीक सारीक गोष्टीवरून मनस्ताप होतो, चित्त एकाग्र होत नाही, विशेष करून विद्याभ्यास करणारे विद्यार्थी आणि अस्थिरतेमुळे सतत चिडचिडेपणा जाणवत असतो, अशा व्यक्तींसाठी सुद्धा पाचू हे रत्न अगदी अमृतवल्ली ठरतं. याचे औषधी गुणधर्म जर पाहिले तर पित्त आणि मस्तिष्कामधील तसेच मज्जासंस्थेतील जो दाह आहे, अल्सर, अपचन, आतड्यांचे विकार यांचा त्रास ज्यांना सतत आहे त्यांनी सुद्धा पाचू वापरणं फायद्याचं ठरतं. सकाळी म्हणजे प्रातःकाळी पाचू रत्न 5 मिनिटं स्वच्छ पाण्यामध्ये फिरवून ते पाणी डोक्यावर शिंपडल्यानंतर नेत्रविकार सुद्धा दूर व्हायला मदत होते. अर्धशिशी, मुळव्याध, ज्वर, रक्त या संबंधातल्या आजारामध्ये पाचूचं भस्म मधाबरोबर घेतल्यामुळे सुद्धा चांगला फायदा होतो. आता अर्थात हे आयुर्वेदाच्या आणि डॉक्टरांच्या सल्ल्याने घेणं जास्त उत्तम. तसंच मानसिक विकृती, मानसिक रोग, हिस्टेरिया, वेड यासारख्या त्रासामध्ये पाचू अंगावर वापरणं, शिवाय कमीत कमी 12 तास पाण्यात ठेवून त्याचं पाणी पिणं हा सुद्धा अतिशय उत्तम उपाय, अगदी असरदार ठरतो. आता आपण ज्योतिषशास्त्रातल्या दृष्टिकोनातून सुद्धा पाहूया की पाचू कधी वापरायचा. ज्यांच्या पत्रिकेमध्ये मिथुन आणि कन्या या राशीमध्ये बुध आहे आणि शनिग्रहाची दृष्टी आहे त्यावेळेला मूळच्या चांगल्या बुधाची फळं मिळण्यास अडथळा येतो, अशा वेळी पाचू मुद्दाम वापरावा. पत्रिकेमध्ये बुधग्रह 6, 8 आणि 12व्या स्थानात म्हणजेच रोग, मृत्यू आणि व्ययस्थानामध्ये असेल त्यावेळेला, त्याचप्रमाणे बुध हा ग्रह पत्रिकेत कोणत्याही स्थानामध्ये मंगळ, शनी, राहू, केतू यासारख्या पापग्रहांबरोबर असताना सुद्धा, त्याचप्रमाणे बुधग्रहाच्या महादशेत, अंतर्दशेत बुधाचं रत्न पाचू अंगावर धारण करणं भाग्यकारक ठरतं. पाचू बोटामध्ये वापरताना शेवटच्या म्हणजे करांगळीमध्ये चांदी किंवा सोन्यामध्ये वापरता येतो. मंडळी, ही होती बुध या ग्रहाची माहिती. कशी वाटली अवश्य कळवा. पुढच्या भागामध्ये भाग्याला कलाटणी देणाऱ्या गुरुग्रहाच्या पुष्कराज या रत्नाची आपण माहिती घेणार आहोत. कळावे लोभ आहे असावा आणि तो आहेच. धन्यवाद.